नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजनेतून होणारा महाराष्ट्र सुजलम सुफलम कृषी क्षेत्राचा होणारा विकास. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात वाहणार. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल 1 लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झाली, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावांचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यामुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पन्नात वाढ झाली आहे. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील, त्यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवसायाचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवत आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.